हातकणंगले येथील हातकणंगले वडगाव रोडवर महिंद्रा मार्शल गाडीनं मोपेडला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात महाविद्यालयीन युवती शीतल महेश माळी वय एकोणीस राहणार कुंभोज ही युवती जागीच ठार झाली, तर सानिया संतोष भोसले वय वर्ष एकोणीस राहणार कुंभोज ही युवती गंभीर जखमी झाली आहे. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील शीतल महेश माळी व सानिया संतोष भोसले या हातकणंगले येथील एका महाविद्यालयामध्ये कला शाखेच्या पहिल्या वर्षात शिकत होत्या. आज सकाळी नेहमीप्रमाणे मोपेड क्रमांक एम एच शून्य नऊ जी एल एकसष्ट अठ्ठेचाळीसवरून महाविद्यालयाकडे जात असताना हातकणंगले येथील कलासंगम प्रिंटिंग प्रेस समोर आले असताना हातकणंगलेकडून वडगावच्या दिशेनं जनरेटर ट्रॉली घेऊन निघालेल्या महिंद्रा मार्शल गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ ए बी अडतीस नव्याण्णव याची मोपेडला समोरून जोड धोरा जोराची धडक लागल्यानं मोपेडवरील शीतल माळी व सानिया भोसले या रस्त्यावर जोरात खाली पडल्या. यात शीतलच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्यानं ती जागीच ठार झाली, तर सानिया भोसले गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी महिंद्रा मार्शलचा गाडी चालक दत्ता केरबा चंदुरे वय वर्ष अठ्ठावन्न राहणार कबनूर याच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.